समाधान महाराज, तुमच्या बायकोला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार. त्यामुळे मतदानाच्या दिवशी तुमची बायको हेमा मालिनी आहे. राजाच्या पोटी आता राजा जन्माला येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बिर्लाला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार दिलाय आणि टाटा बिर्लाला आणि अंबानीला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार दिलाय. हेमा मालिनीला एक मत द्यायचा अधिकार दिलाय. समाधान महाराज, तुमच्या बायकोला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार. त्यामुळे मतदानाच्या दिवशी तुमची बायको हेमा मालिनी आहे. विरोधाचा भाग सोडा, पण मतांचा जो परिणाम आहे, एक मत देण्याचा अधिकार टाटा बिर्लाला आहे, एक मत द्यायचा अधिकार हा अंबानीला आहे, एक मत देण्याचा अधिकार नटनट्यांना सुद्धा आहे आणि एक मत द्यायचा अधिकार आपल्यासारख्या झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाला आहे. म्हणून राजाच्या पोटी आता राजा जन्माला येत नाही, राजा आता मतपेटीतून जन्माला येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला इथे घडवून दाखवलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, वरणगाववासियांना विनंती करतोय की या शहराकरता जे जे माझ्याकडनं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करेल.